लाडक्या बहिणीनं हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे ना येत नाही आहेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी त्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत न येणार आहेत न येत आहेत तर काय कारण आहे तिचं कारण कळलं आणि एक आमदार या नात्यानं मी माझ्या घाटकोर मध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये फॉर्म भरून घेतले अध्यक्ष मध्ये ऐका ऐका अध्यक्ष मध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन तर माझ्या मतदारसंघात भरून घेतले आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्याला पैसे आले काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले आपण चेक केलं त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे पण काही माहितीच मिळत नाहीये असं सगळ्यांच्या बाबतीत नाही आहे काही महिलांच्या बाबतीत आहे तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या मध्ये पैसे येत नाही आहेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी ज्याच्यावर जा। नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत न येणार आहेत न येत आहेत तर ये ये काय कारण आहे मला कारण कळलं पाहिजे कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन बसण्याचं यादे पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी आणि विरोधी पक्षाला बोलण्याचा काही अधिकार नाही तुम्ही त्या लाडक्या बहिणीला खडकू दिला नाहीत आम्ही दिलेत पैसे आम्ही आणि ज्या बहिणीला मिळत नाहीत त्या बहिणीला ना सुद्धा आम्ही हो। देऊ आणि सन्मान आदित्य ठाकरे साहेब तुम्हाला तर जाणार नाही तुम्ही